नमस्कार. तलाठी भरती, पोलीस भरतीसाठी परीक्षेमध्ये हमखास विचारलेले प्रश्न तर एकदा नक्की वाचा. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका कोणता? Option A Mumbai city, option B Jalna, option C Solapur, option D Sakri. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर ऐकण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सकरी. प्रश्न क्रमांक दोन, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा कोणता? तर option A Mumbai city, option B Jalna, option C Solapur, option D Kolhapur. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई सिटी. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन ए छत्तीस, ऑप्शन बी अडोतीस, ऑप्शन सी चाळीस, ऑप्शन डी एक्केचाळीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छत्तीस जिल्हे. प्रश्न क्रमांक चार, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर तुमच्यासाठी option A Mumbai city, option B Jalna, option C Solapur, option D Ahilyanagar. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील पहिली सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला? तुमच्यासाठी option A Pravaranagar, option B Solapur, option C Ratnagiri, option D Satara. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रवरानगर. तर मी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.